sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
नवी मुंबई विमानतळाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन मोठ्या दिमाखात करण्यात आले. मात्र पर्यटन जिल्हा असलेल्या सिंधुदुर्गातील चिपी विमानतळावरून मुंबई सेवा मागील वर्षभर बंद आहे. यामुळे sindhudurg जिल्ह्यातील पर्यटनाला आणि मुंबईकर कोकणवासियांना फटका बसला आहे. मुख्य म्हणजे फ्लाय एक्याण्णव या कंपनीने मुंबई सेवा सुरू करण्याबाबत प्रस्ताव दिला असून केंद्र सरकारकडून यावर कोणताही निर्णय अद्याप झालेला नाही. एकीकडे देशात नवीन विमानतळ सुरू होत असताना चिपी ते मुंबई विमानतळावरील सेवा सुरळीत व्हावी अशी मागणी होत आहे. नवी मुंबई विमानतळ सुरू झाल्याने महाराष्ट्राचा विकास होईल असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटले आहे. मात्र मागील वर्षभर चिपी ते मुंबई सेवा बंद असून याबाबत खासदार नारायण राणे सातत्याने सांगत आहेत की चिपीवरून मुंबई सेवा सुरू होईल, पण ही सेवा बंद असल्याने अनेक पर्यटक मोपा गोवा विमानतळावरून प्रवास करतात. त्यामुळे सिंधुदुर्गातील पर्यटक कमी झाले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी मोठमोठी विमानतळे सुरू करताना जी सुरू होती ती बंद होत चाललेली आहेत.
नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी नवी मुंबई विमानतळ आहे हे महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचं पाऊल म्हणून सांगितलं. परंतु हे करत असताना मुख्यमंत्री एवढं विसरले आहेत की जी विमानतळ सुरू झाली होती ती आता बंद पडण्याच्या परिस्थितीत निर्माण झाली आहे. sindhudurg जिल्ह्यामध्ये चिपी विमानतळ हे आता मुंबई विमानसेवा, चिपी मुंबई विमानसेवा गेले वर्ष दीड वर्ष बंद आहे. सातत्याने तिथले लोक आवाज उठवत आहेत आणि आवाज उठवल्यावर नारायण राणे जे केंद्रीय मंत्री माजी होते ते सातत्याने सांगतात की महिन्याभरात दोन महिन्यात सुरू होईल, परंतु गेलं वर्षभर दीड वर्ष विमानतळ सुरू होऊ शकले नाही, वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की इतर विमानतळ सुरू होत असताना जी विमानतळ सुरू आहेत त्या विमानतळावर वाहतूक सुरू झाली पाहिजे, ती विमानतळ बंद पडता कामा नये ही जबाबदारी सुद्धा आपली आहे. कारण नारायण राणे सातत्याने हे जे आंदोलन लोक करतायत त्यांच्या घरी जाण्याचा इशारा राणे देत आहेत आणि त्यामुळे आंदोलन दडपण्याचा सुद्धा प्रयत्न ते करतायत. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी ही विमानसेवा लवकरात लवकर सुरू करावी.
sindhudurg हा पर्यटन जिल्हा असून गोव्याप्रमाणे पर्यटक येथे येतात. मात्र मुंबई चिपी मुंबई सेवा बंद का केली असा प्रश्न येथील व्यावसायिक उपस्थित करीत आहेत. पंतप्रधान मोदींनी नवी मुंबई विमानतळ सेवा सुरू केली, मात्र चिपी मुंबई सेवा लवकरात लवकर सुरू करावी.
चिपी विमानतळ हे आपले सिंधुदुर्गातलं ते अग्रस्थान पिंपरी विमानतळ आहे. आज पर्यटक स्थळ एक कोकण आपले sindhudurg आहे असल्यामुळे चिपी विमानतळ आज हैदराबाद, पुणा, बँगलोर ही विमानसेवा अजून चालू आहे. सध्या मुंबईची विमानसेवा ही बंद पडलेली आहे. ती विमानसेवा लवकरात लवकर चालू करावी हे आमचं ध्येय आहे. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे आज sindhudurg जिल्हा हा पर्यटक स्थळ असल्यामुळे येथे लोकांचं, बाहेरच्या लोकांचं येणं जाणे, परत गोवा त्यांना जवळ आहे आणि त्यामुळे इथे लोकांचं विमानतळावरती जे आपल्या पर्यटक येतात ते गोवा जवळ असल्यामुळे ते गोव्याच्या बा विमानतळावर जाऊ शकतात. त्यामुळे sindhudurg हा आपलं महत्त्वाचं ठिकाण असल्यामुळे इथे आमचे जे चिपी विमानतळ आहे ते लवकर विमानसेवा जी मुंबई सेवा ही खंडित करण्यात आली ती चालू करावी, यासाठी राणे साहेबांनी किंवा आमच्या आमदारांनी लक्ष घालावं आणि लवकरात लवकर ही खंडित झालेली सेवा मुंबई sindhudurg ही लवकरात लवकर चालू करावी.
चिपी विमानतळासाठी व्हीजीएफ म्हणजे व्हॅल्युअल गॅप फंडिंग हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आदेशामुळे उपलब्ध होत आहे. यामुळे चिपी विमानतळाबाबत येणारे सर्व अडथळे कायमस्वरूपी दूर होतील. प्रामुख्याने नाईट लँडिंगची परवानगी जी वर्षानुवर्षे रखडली होती, ज्यामुळे मोठमोठ्या विमान कंपन्या ज्या चिपी विमानतळावर उतरत नव्हत्या त्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे. येत्या पंधरा ते वीस दिवसात व्हीजीएफ प्रक्रिया पूर्ण होईल. येत्या डिसेंबरपासून चिपीवरून डे आणि नाईट सेवा सुरू होईल.
नाही, चिपी विमानतळासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे V G F valuable gap funding हे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशामुळे चिपा चिपी विमानतळासाठी उपलब्ध होत आहे. त्याच्यामुळे चिपी विमानतळासमोर येणारे सगळे अडथळे कायमस्वरूपी दूर होतील. प्रामुख्याने नाईट लँडिंगची जी परवानगी जी वर्षानुवर्ष रखडली होती आणि त्याच्यामुळे मोठे ज्या विमान कंपनी आहेत, इंडिगोसारखे, विस्तारासारखे, एअर इंडिया, ते जे आपल्या चिपी विमानतळाकडे उतरायचे नाहीत त्यांच्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. पंधरा ते वीस दिवसामध्ये व्ही जी एफची पूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल आणि माझ्या अंदाजाप्रमाणे डिसेंबरपासून ही सेवा नियमित पद्धतीने म्हणजे डे अँड नाईट सर्व्हिस ही सुरू होईल. त्याचबरोबर डीपीडीसीच्या माध्यमातून आम्ही सुशोभीकरण असो, रस्ता रुंदीकरण असो आणि त्याचबरोबर अडीच कोटी तिकडच्या एम ई सी बीच्या लाईनसाठी म्हणजे विजेच्या कामासाठी आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे चिपी विमानतळासमोर येणारे सगळ्याच अडथळे सगळेच अडथळे आमच्या देवाभाऊच्या सरकारने दूर केलेले आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.